श्री स्वामी समर्थ. वर्षातून एकदा हरतालिका व्रत केले जाते. या व्रताची पूजा कशी करावी, त्याचप्रमाणे कोणत्या वस्तू या पूजेमध्ये असायलाच हव्यात अशी माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हरतालिका तृतीया म्हणजे भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाचा तिसरा दिवस म्हणजेच तृतीया तिथी. हरतालिका हे व्रत अखंड सौभाग्यासाठी महिला करतात, तसेच कुमारिका सुद्धा मनासारखा जोडीदार मिळावा म्हणून हे व्रत करत असतात. पार्वतीने सुद्धा महादेवांना प्राप्त करण्यासाठी हे व्रत केले होते. देवी सती आपल्या वडिलांच्या यज्ञात पती शिवांचा अपमान सहन करू शकली नाही आणि यज्ञाच्या अग्नीत तिने स्वतःला जाळून घेतले. पुढच्या जन्मी हिमालयाच्या पोटी जन्म घेतला आणि या जन्मीही भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी तिने तपश्चर्या केली. देवी पार्वतीने आपल्या मनात भगवान शिवांना पती म्हणून स्वीकारले होते आणि ती नेहमी शंकरांच्या तपस्येमध्ये लीन राहत. मुलीची ही अवस्था पाहून तिच्या पित्याला काळजी वाटू लागली. नारद मुनींच्या सांगण्यावरून त्यांनी पार्वतीचा विवाह विष्णूंशी करण्याचे ठरवले. हे जेव्हा पार्वतीला समजले तेव्हा तिने तिच्या सखीला सांगितले. तेव्हा सखी तिला घेऊन घनदाट जंगलात गेली. अशा प्रकारे सखीने तिचे अपहरण केले म्हणून या व्रताला हरतालिका नाव पडले. जोपर्यंत भगवान शिव पती म्हणून प्राप्त होत नाहीत तोपर्यंत पार्वती शिवांची तपश्चर्या करत राहिली. तेव्हापासून हे व्रत पार्वतीच्या भक्तीने पाळले जाते आणि या व्रतामुळेच पार्वतीने महादेवांना प्राप्त केले. अशा या हरतालिका व्रताची पूजा कशी करावी, त्यासाठी कोणकोणते साहित्य लागणार आहे, तर एक पाट किंवा चौरंग, हरतालिकेच्या मूर्ती, लाल कापड, त्यानंतर वाळू, दिवा, यामध्ये आपण तेल किंवा तूप वापरू शकतो, तसेच कापूर, धूप, अगरबत्ती, काडेपेटी, पत्री म्हणजे वेगवेगळ्या झाडांची पाने जसं की आघाडा असेल, दुर्वा, कनेर, शमी, आंबा, बेलपत्र, चाफा, डाळिंब, अशोकाची पाने, तर अशा पत्री घ्यायच्या आहेत. तसेच हळदी कुंकू, अक्षदा, वस्त्रमाळ, गणपती बाप्पांची मूर्ती, पाणी, पंचामृत, शिवशंकरांच्या कुटुंबाचा फोटो, फुले, त्याचप्रमाणे फळे, सौभाग्यवान, नैवेद्यासाठी मिठाई, खडीसाखर आणि हरतालिका कथेचे पुस्तक. तर हे सर्व साहित्य आपल्याला या पूजेसाठी लागणार आहे. आता आपण ही पूजा कशी करायची आहे, ज्या ठिकाणी आपण ही पूजा करणार आहोत ती जागा स्वच्छ करायची आहे. त्या जागी आपल्याला पाट किंवा चौरंग मांडायचा आहे. त्याभोवती छान अशी रांगोळी काढायची आहे. त्या पाटावरती लाल रंगाचं कापड अंतरायचं आहे आणि समोरच्या बाजूला एका कोपऱ्यामध्ये आपल्याला थोड्याशा अक्षता किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत. त्यावरती दिवा ठेवायचा आहे आणि हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करून दिव्याची पूजा करायची आहे. कारण कोणतीही पूजा करताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे पहिल्यांदा दिवा जो आहे तर तो लावून घ्यायचा. यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. कारण गणपती बाप्पांची जर पूजा आपण केली तर हे जे व्रत आहे तर ते विना अडथळ्याचे पूर्ण होत असते. त्यामुळे गणेश पूजनाला सुद्धा या पूजेमध्ये विशेष महत्त्व आहे. गणपतीची मूर्ती असेल किंवा जरी मूर्ती नसेल तरी सुपारी घ्यायची आहे.
त्या मूर्तीला आपल्याला विधिवत अभिषेक करून घ्यायचा आहे. एका तामणामध्ये थोड्याशा अक्षता ठेवून त्यावरती मूर्ती ठेवायची आहे. सर्वप्रथम स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे, पुन्हा पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना ओम गण गणपते नमः तर हा मंत्र म्हणत अभिषेक करायचा आहे. त्यानंतर मूर्ती आपल्याला कोरड्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि पाठावरती आपल्याला समोरच्या बाजूलाच थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहेत, त्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यावरती आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. गणपतीला हळदी कुंकू, अक्षता, दुर्वा, जास्वंदीची फुले, वस्त्रमाळ तर या गोष्टी अर्पण करायच्या आहेत. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे. यानंतर मागच्या बाजूला पाटावरती शंकराच्या कुटुंबाचा फोटो ठेवायचा आहे. तसेच त्या पाठावरती आपल्याला हरतालिकेच्या मूर्तीसुद्धा स्थापन करायच्या आहेत. शंकरांचा आपण कुटुंबाचा ज्या ठिकाणी फोटो ठेवणार आहोत त्याच्या एका बाजूला आपण हरतालिका कथेचं पुस्तक जे आहे तर ते सुद्धा ठेवायचं आहे. आता हरतालिकेच्या ज्या मूर्ती असतात पार्वती आणि सखी तर या दोन मूर्ती असतात तर ते आपल्याला या पाटावरती ठेवायच्या आहेत. दोन ठिकाणी आपल्याला थोडे थोडे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्यावरती या मूर्ती ठेवायच्या आहेत. दोन मूर्तींच्या मध्ये आपल्याला थोडीशी जागा ठेवायची आहे, कारण या ठिकाणी आपण वाळूचं शिवलिंग तयार करणार आहोत. थोडीशी वाळू घ्यायची आहे आणि या ज्या दोन मूर्ती मांडलेल्या आहेत तर त्याच्या मध्यभागी आपल्याला त्या वाळूपासून शिवलिंग तयार करायचं आहे. शिवलिंगाचा निमुळता भाग म्हणजे जलाधारी ही उत्तर दिशेला येईल अशा प्रकारे आपल्याला हे शिवलिंग तयार करायचं आहे. यानंतर आपल्याला शिवलिंगाची पूजा करून घ्यायची आहे. आता हे वाळूचं शिवलिंग आहे त्यामुळे याच्यावरती थोडं थोडं आपल्याला पाणी व्हायचं आहे, म्हणजे पाण्याचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर थोडंसं पंचामृताचा अभिषेक करायचा आहे, भस्म अर्पण करायचं आहे, पांढरी फुले अर्पण करायची आहेत, आवर्जून बेलपत्र अर्पण करायचं आहे. जशी आपण शिवलिंगाची पूजा करतो तशीच आपल्याला या वाळूच्या शिवलिंगाची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. यानंतर हरतालिकेच्या ज्या मूर्ती आहेत तर त्यांची आपल्याला पूजा करायची आहे. पार्वती आणि सखी या दोन मूर्ती असणार आहेत तर या दोन्हीही मूर्तींना हळदी कुंकू लावायचं आहे, तसेच अक्षदा अर्पण करायचे आहेत, फुले अर्पण करायचे आहेत, गजरे अर्पण करायचे आहेत. आपण ज्या काही पत्रे आणलेल्या आहेत जेवढ्या पत्रे आपल्याला मिळतील तर तेवढ्या पत्रे आपल्याला अर्पण करायच्या आहेत. आवर्जून सौभाग्यवान अर्पण करायचं आहे. तसेच काकडी आणि मकेचं कणीस जे आहे तर ते सुद्धा आपल्याला आवर्जून अर्पण करायचं आहे. ह्या दोन वस्तू पूजेमध्ये असायला हव्यात. काकडी, मकेचं कणीस, सौभाग्यवान, पत्री तर यांना या हरतालिका पूजेमध्ये विशेष असा मान असतो, त्यामुळे या वस्तूसुद्धा अर्पण करायच्या आहेत. यानंतर ज्या हरतालिकेच्या मूर्ती असतात त्याच्या समोर सुद्धा शिवलिंग असते, या सुद्धा शिवलिंगाला आपल्याला भस्म अर्पण करायचं आहे, पांढरी फुले, बेलपत्र अर्पण करायचं आहे. या शिवलिंगाची सुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे.
यानंतर आपण जो शंकरांच्या कुटुंबाचा फोटो ठेवलेला आहे तर या फोटोची सुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे आणि हरतालिका कथेचं पुस्तक जे आहे तर त्याला सुद्धा आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. यानंतर पानाचे पाच विडे आपल्याला ठेवायचे आहेत. विड्याची दोन पाने एकत्र घ्यायची, एकावरती एक, त्यावरती एक सुपारी, एक खारीक, एक बदाम, एक हळकुंड, एक नाणे, तर असा आपल्याला विडा तयार करून घ्यायचा, असा एक विडा. तर असे पाच विडे तयार करायचे आहेत आणि पानाचे देठ जे आहेत तर ते हरतालिकेच्या मूर्तीकडे येतील. तर अशा प्रकारे आपल्याला हे पाच विडे जे आहेत तर ते ठेवायचे आहेत आणि या विड्यांना सुद्धा आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, फूल व्हायचं आहे. तसेच आपल्याला फळे सुद्धा ठेवायची आहेत आणि नैवेद्य जो आहे तर तो सुद्धा ठेवायचा आहे. नैवेद्यामध्ये आपण खडीसाखर ठेवू शकतो किंवा आपण एखादा गोडाचा नैवेद्य बनवू शकतो. यानंतर आपल्याला आरती करायची आहे. तसेच शेवटी हरतालिकेची कथा आहे तर ती सुद्धा वाचायची आहे. वाचणे शक्य नसेल तर ही कथा आपल्याला ऐकायची आहे, कारण हरतालिकेची कथा वाचल्याशिवाय ही पूजा जी आहे तर ती पूर्ण होत नाही. त्यामुळे कथा आपल्याला आवर्जून वाचायची आहे. तसेच दिवसभर आपल्याला उपवास करायचा असतो आणि हा उपवास जो आहे तर तो दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला या व्रताची उत्तर पूजा करून हा उपवास जो आहे तर तो सोडायचा असतो. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत आणि यानंतर आपल्याला ही जी उत्तर पूजा आहे तर ती करायची आहे आणि त्यानंतरच उपवास सोडायचा आहे. तसेच हरतालिका व्रताची पूजा करताना चुकूनही आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही किंवा चामड्याची कोणतीही वस्तू आपल्याला परिधान करायची नाही. ही जी आपण पूजा करतो तर ती मनोभावे आपल्याला करायची आहे. तसेच आपल्याला जर मासिक धर्म असेल किंवा सुतक असेल तर मात्र आपल्याला पूजा करता येणार नाही, फक्त आपल्याला उपवास करायचा आहे आणि हरतालिकेची जी काही कथा आहे तर ती आपल्याला फक्त ऐकायची आहे, वाचायची सुद्धा नाही, कारण आपल्याला पुस्तकाला स्पर्श करायचा नाही, कोणत्याही देवतांना स्पर्श करायचा नाही. त्यामुळे फक्त उपवास करून कथा ऐकून आपण हे व्रत जे आहे तर ते करू शकतो. कारण मासिक धर्म जेव्हा असतो किंवा सुतक असते तर त्यावेळेला आपण कोणताही धार्मिक विधी किंवा कोणतीही पूजा जी आहे तर ती करत नाही. तसेच या दिवशी कोणाचाही अपमान करायचा नाही, आपल्याला आपल्या पतीशी नीट वागायचं आहे, कारण आपण पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करत असतो, त्यामुळे पतीशी खोटे बोलू नये.